मित्रांनो, आजच्या आलेल्या बाजारातल्या दोघं बी टॉप गाईज आहे, पाहू शकता का. एकच नंबर प्युअर याच्या बी खाली वगैरे बावल्याला वगैरे बी. तर मित्रांनो, शेतकऱ्याकडे दोघी पण दोघं एकच नंबर आहे. दोघं रेंडी, एक जण ड्रायव्हर एक जण दिली मित्रांनो. खाली दुधाला एकच नंबर आहे दोघं काही. तुम्ही हाईट वगैरे पाहू शकता. व्यवहार चालूच आहे, आपण व्यवहार बघू कितीला होतो. राम राम मंडळी, the great farmer या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, 29 नोव्हेंबरचा तुम्हाला मी गाय बाजार दाखवतोय. मालेगाव गाय बाजार बाजारात आज बघू शकता प्रमाणाच्या प्रमाणात गाई वगैरे आलेल्या आहेत. पूर्ण एकच नंबर ला लोणी वगैरे वरनं बऱ्याचशा गाई विकायला त्या मार्केटामध्ये मित्रांनो. तर ज्या काही गाई वगैरे क्वालिटी एकच नंबर आहे. गिर बी तुम्हाला बघायला भेटेल, दुसऱ्या वेताची गिर आहे, पाहू शकता तुम्ही. किती दिवस कच्ची अजून?
ही अजून 8-10 दिवस कच्ची.
8-10 दिवस कच्ची आहे का? मित्रांनो, तुम्हाला इकडे एकच नंबर क्वालिटीच्या गाई वगैरे बघायला भेटतील. लोणीवर आला का माल? 2-4 दिवसात जंगल काही. मित्रांनो, नक्की बघा, इकडं बी क्वालिटी पाहू शकता सोडलेली आहे. जनावर आहे का काका? तोलवर किती दिवसाची कच्ची आहे? 8 दिवसची कच्ची आहे का? मित्रांनो, खाली पाहू शकता 8 दिवसाची कच्ची आहे अजून गाय एक नंबर. 8 दिन की कच्ची है क्या? 2 दात है क्या अभी भैया?
दात वासरी
मित्रांनो, पाहू शकता आज चालेल ज्या.
2 दातशे. 8 दिवस कच्ची आहे अजून.
मित्रांनो, तुम्हाला एक नंबर चेक केलेला आहे, इथं गाय भेटेल आजू भाऊकडं. एकच नंबर भाऊ. भाई, आपला नाव नंबर बोल ना एक वेळेस.
माझं नाव अज्जू भाऊ, मालेगाव मार्केट, 9623049556.
तर मालेगावच्या व्यापारी आहे मित्रांनो, एकच नंबर त्यांच्याकडे क्वालिटी राहतं. लोणी मार्केट वगैरे इकडनं गाई येतात त्यांच्याकडं, पाहू शकता. आजच्या तुम्हाला पूर्ण मी गाय बाजार दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, इकडे गिर रेंडी मिक्सचा व्यवहार चालू आहे, आपण पाहू शकता. आजच्या एकच नंबर क्वालिटी आलेल्या गाई तुम्हाला पूर्ण दाखवतो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला या साईडला इकडं गावठी पण भेटेल. इकडं तुम्हाला HF वगैरे पाहिजे तर HF वगैरे बऱ्याचशा प्रमाणात येतात. गिर पण बऱ्याचशा, गिर थोडी कमीच आहे, पण HF आणि गावठी तुम्हाला बऱ्याचशा प्रमाणात बघायला भेटेल मार्केटामध्ये. आजच्या मार्केटमध्ये तुम्हाला पूर्ण दाखवत आलेला गाई. इकडे तुम्हाला गावठी वगैरे बघायचे असेल तर त्या बी दाखवलं आहे.
इकडं व्यवहार चालूच आहे गाईचा, बघू शकता आपण.
त्यामा खोट निघला ना असा दुधा काळा ना पैसा घेवा.
मित्रांनो, इकडे व्यवहार चालूच आहे, आपण बघूच थोड्यावर व्यवहार आहे. कोणतीचा चालू आहे का? कोण हिचा चालू आहे का? हिचा चालू आहे का? तर मित्रांनो, इकडे गावठीचा व्यवहार चालूच आहे.
पाटील बोला एक शब्द.
काय नाही, टिंगल नाही करा आपण, लक्ष्मी टिंगल नाही करा. त्याची कवडाला गेली ते आपण विचार. मग टिंगल जर करा, मग 12,000 घ्या का 15 घ्या, आहे नाही ते पटलं असे नाही पटत आपण.
चलो बोलो तुम्ही.
नाही नाही बस.
तू सांग ना मग. माले 500.
नाही, पुरडी बेटी घ्या. आपण असे नाही काही दादा, आपण नाही येत. तुम्ही 12ला गेली.
मित्रांनो, पाहू शकता दुधाच्या गाईंना तर डिमांडच होतं, तर इकडे व्यवहार चालूच आहे. आजचा गाय बाजार पाहू शकता, HF गाईंना बराचसा डिमांड आहे. खाली गाय पण आड होती, कच्ची अजून. इकडे व्यवहार चालू आहे, आजचा व्यवहार पाहू शकता.
नाही रे.
इकडे HFचा बी व्यवहार चालूच आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. रेंडी होती आपली काय का? तोलवर आहे का? तोलवर आहे का बाबा? जनली आहे का? किती दिवस जनली आहे का? किती दिवस झाले?
दुसरा.
दोनच दिवस झाले का? मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. आजच्या आलेला पूर्ण तुम्हाला मी गाय वगैरे दाखवणार आहे. व्यवहार चालूच आहे तिचा, आपण बघू.
4 वर्ष अरे 12 महिन्यामध्ये मोरला दिवाळीले.
मित्रांनो, बाजार क्षेत्रफळ छोटा आहे, तर तुम्हाला बाजारामध्ये जास्त नाही तर 40, 45, 50 आसपासच्या गाई वगैरे बघायला भेटेल. 50 एक गाई येतात बाजारामध्ये. मार्केट आता थोडं सध्या डलचंच आहे, छोटंच भरलं आहे, त्याच्यामुळे बघूच आपण आलेल्या गाई वगैरे. तुम्हाला पूर्ण मार्केटचा व्हिडिओ बनवला आहे मी. मार्केट बघूया कसं क्षेत्रफळ आणि काय. इकडं बी व्यवहार चालूच आहे. आजच्या ज्या काही गाई वगैरे आलेल्या त्या तुम्हाला दाखवतो. ही पण पाहू शकता खाली व्यवहार झालेलाच आहे. दिए क्या भैया?
मित्रांनो, व्यवहार झालेला आहे, एक नंबर क्वालिटीचे होत्या.
अरे गुच्छू बढ़ रहे तू गिराक सामने देख के नको बोलू. अरे तुम्ही काय इतना लगे गिराक क्या ना.
चलो चलो.
मित्रांनो, व्यवहार झालेला आहे, क्वालिटीचा बी आत्ता तुम्ही बघू शकता.
जाऊ दे.
कितने को दिया भैया? कितने को हुआ?
एक गाय बदला है और एक गाय दी है.
कितने में?
ऊपर से 45,000.
45,000. कितने दिन की कच्ची अभी है?
ये 8 दिन की कच्ची.
8 दिन की कच्ची थी क्या? मित्रांनो, व्यवहार झालेला आहे, 8 दिवसाची कच्ची आहे.
दादा लाओ, निकालो, बताओ तुम्हारी गाय. ए बाबू रुक जाओ,
चल गाय
बताओ. ए रुक जाओ, बताओ.
मित्रांनो, व्यवहार एक त्यांना दिला तर ते इथून हा घेतला गेलेला आहे. व्यवहार बघूच आपण कितीला होतो. गाय बदल्याचा व्यवहार होता की तो कॅन्सल होऊन दुसरा व्यवहार चालू झालेला आहे. आज मार्केटामध्ये पाहू शकता बऱ्याचशा प्रमाणात भरलेला आहे गर्दी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मार्केट पाहू शकता आज बरंचसं भरलं आहे, दुधाच्या गायींना बरंचसं डिमांड आहे. तुम्हाला या बाजारामध्ये सगळ्यात HF Gir कमी भेटायला पाहिजे, HF सर्वात जास्त भेटेल. इंडियन HF गाय या मार्केटात तुम्हाला सगळ्यात जास्त बघायला भेटणार. मित्रांनो, इकडे गायचा व्यवहार चालूच आहे, पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे. किती दिवस जणून किती दिन होले जंत के? किती दिवस झाले जंतून सन बच्चा? हां, किती दिवस झाले? 5 दिवस झाले का? मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. 5 दिवस झालेले जंतून सन तिला. जरा सांगायला काय किंमत वगैरे? हा, 60,000 का? मित्रांनो, साठायला शेतकरी का भाऊ का व्यापारी लायले? व्यापारी आणले का? मित्रांनो, व्यापारी.